गॅजेटमध्ये धनगर असेल आणि बंजारा समाज जे आहे ते आदिवासींमध्ये येतं, त्यामुळं आता बंजारा समाज आणि धनगर समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि आदिवासी नेते येण्यासाठी आता प्रयत्न करताना दिसून येत आहे, यासाठी आंदोलनही होत आहे.
का कोणी ते गॅजेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने तिथला गॅजेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
सर पण जर
मराठा समाजाला काय दिलं, काय गॅजेट आहे ते त्यांच्या नड्या नडतील, आम्ही आदिवासींसाठी आम्ही नडू. मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर जर सरकारने जर असं केलं तर सरकारच्या विरोधात.
आम्ही त्याच्याही विरुद्धमध्ये जाऊ. आम्ही.